नमस्कार मित्रांनो, मी एक अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. मुख्यमंत्र्यांचे आदेश, तत्काळ बैठकीचे आयोजन, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, मुख्यमंत्र्याचे आदेश, तत्काळ बैठकीचे आयोजन, जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी अपडेट. शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि निवृत्तीधारकांच्या प्रलंबित मागणीकरता तत्काळ बैठकीचे आयोजन, मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण Active Education चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. राज्यातील सरकारी व निम सरकारी तसेच निवृत्तीधारकांना विविध प्रलंबित मागण्यासाठी राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्यासोबत आज दिनांक 24 जून 2024 रोजी तत्काळ बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून अधिकृतरित्या परिपत्रकही सुद्धा निर्गमित करण्यात आले आहे. सदर बैठकीत शासनाच्या 18 जून 2024 च्या संदर्भातील पत्रानुसार आयोजित करण्यात आलेली आहे आणि तसे आदेशही मुख्यमंत्री यांनी दिले आहेत. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भातील निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले की राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत 24 जून 2024 रोजी 4 वाजता माननीय मुख्य सचिव यांच्या मंत्रालयीन दालनात बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीच्या अनुषंगाने सरकारी कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्याबाबत केलेल्या कार्याचा आढावा आणि अनुपालन अहवाल व त्यासोबत निर्गमित केलेले सर्व आदेश असल्यास प्रतिसाद संबंधित विभागाच्या अपर सचिव यांच्यासोबत चर्चा करून सदर बैठकीतील कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले असल्याची माहिती समोर येत आहे. आणि या संदर्भात सामान्य प्रशासन विभागाने 20 जून 2024 रोजी सविस्तर शासन पत्रकही निर्गमित केले आहेत. पुन्हा भेटूया नवनवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला दिवस आनंदाचा जावो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.